Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
मी विशाल कारंडे. आज S V agro solution private limited company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण जगन्नाथ भोसले, राहणार तासगाव, जिल्हा सांगली यांच्या ऊस पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. त्यांनी सदर प्लॉटमध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर केला आणि तो वापर कशा पद्धतीने केला आणि त्यांना रिझल्ट कसा आला हे प्रात्यक्षिकपणे बघण्यासाठी आपण या सदर प्लॉटवर आलो आहोत. सदर प्लॉटला आमच्या एसव्हि अॅग्रो कंपनीचे तासगावचे प्रतिनिधी सचिन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट विकसित झालेला आहे. तेव्हा सचिन चव्हाण साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्लॉटला आपण कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली आणि हा रिझल्ट चांगल्या पद्धतीने उभा केला हे आपण शेतकरी बांधवांना सांगावं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, S V R S V Organics या कंपनीच्या माध्यमातून सुरुवातीपासूनच या प्लॉटमध्ये ट्रीटमेंट केलेली होती. सुरुवातीमध्ये बेसल डोस असेल, त्यानंतर आळवणी असेल, फवारणी असेल, त्याचा वेळोवेळी गरजेनुसार वापर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ड्रीपमधून पण काही डोसेस दिलेले आहेत. त्याचा हा रिझल्ट आपण बघण्यासाठी आज इथे जमलेला आहोत. तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये बेसल डोसमध्ये फ्रुटर, मिस्टर ग्रीन, कॅन्टर यासारखी खतं वापरलेले आहेत. त्यानंतर ऊस लागणीपासून वीस ते एकवीस दिवसानंतर S V fifty nine व S V K drip याची आळवणी केली होती. तर त्यानंतर ऊस लागणीनंतर एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसा दिवसांनी त्याला पहिली फवारणी केली होती. पहिल्या फवारणीमध्ये तेरा चाळीस तेरा, एस व्हि Kitone व मिस्टर मायक्रो या प्रोडक्टचा वापर केला होता. तर नंतर बाळभरणीचा डोस दिला होता साठ साठ दिवसामध्ये. बाळभरणीच्या डोसमध्ये S V Fruiter, mister gain, Canter या खतां या प्रोडक्टचा समावेश केला होता. तर नंतर एक फवारणी दिली होती. त्या फवारणीमध्ये किटोन कॉफेज याचा वापर केला होता. त्याच्यानंतर मध्यम भरणीचा एक डोस पडला होता. या डोसमध्ये मिस्टर मिस्टर गेन मायक्रोजी, त्याचबरोबर फ्रुटर आणि कॅन्टर या खतांचा आणि वापर केला होता. तर नंतर याची मोठी भरणी करण्यात आली. मोठी भरणी साधारणतः एकशे दहाव्या दिवशी झाली होती या प्लॉटची. त्या त्यावेळेस प्लॉटमध्ये एक चार ते पाच कांड्यांचा ऊस तयार होता. त्या त्या मोठ्या भरणीमध्ये सुद्धा फ्रुटर, कॅन्टर, मिस्टर गेन व मायक्रोजी या खतांचा वापर केला होता. मोठी भरणीनंतर ड्रीपने ह्याला या प्लॉटला खते देण्यात आले होते. ड्रीपच्या माध्यमातून S V fifty nine, S V Sugarban हे देण्यात आले होते. याच्या वापरामुळे S V fifty nine, S V शुगरबनच्या वापरामुळे प्रति महिना चार ते पाच कांड्या कंटिन्यू रेशो राहिला होता. असे एक दोन डोस झाले होते फिफ्टी नाईन के ड्रीप आणि शुगरबनचे. तर तदनंतर ऊस जाण्याच्या पूर्वी एक दीड महिना एस व्हि साईज बिल्डरचा वापर केला होता. त्या साईज बिल्डरच्या वापरामुळं ऊसाची फुगवण, जाडी, त्याचबरोबर साखर साखर वाढण्याचे प्रमाण हे भरपूर चांगलं वाढलेलं आहे. आपण प्रत्यक्षरित्या शेतकऱ्यांना बघू शकता, विचारू शकता की बाबांनो सुरुवातीपासून आपण ट्रीटमेंट केल्यानंतर आपल्या ऊसामध्ये कशी ग्रोथ झाली.
नाही, चांगलीच ग्रोथ झाली. तुमच्या ज्या ज्या जे ट्रीटमेंट केलं त्याने चांगलीच ग्रोथ मिळाला आहे, ऊस चांगला आला.
सदर आता प्लॉट जो आहे तो यातला ऊस आपण बघू शकतो. साधारणतः प्रत्येक ऊसाला चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस पेऱ्यांची संख्या आपण बघतो. शुगर बन सोडल्यामुळे पेऱ्यांची लांबी आणि जाडी सुद्धा चांगली झालेली आहे आणि नवीन जे येणारे वॉटर शूट आहेत हे सुद्धा अ, अत्यंत वजनदार अ, आपल्याला बघायला मिळतील या प्लॉटमध्ये. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं उत्पादन या अ, परिक्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये निघू शकतं. साधारणतः म्हणजे काल तोड परवा दिवशी चालू झालेली आहे, त्यामुळे गुंठ्याला आपल्याला किती ॲव्हरेज मिळेल या प्लॉटला असं वाटतंय?
नाही अंदाज
गुंठ्याला तीन टन तर ॲव्हरेज मिळणार असा अंदाज आहे आणि ऊस तोडायचा चालू आहे ते सुद्धा म्हणतात गुंठ्याला तीन टन मिळणार ॲव्हरेज.
हां, त्याचबरोबर आता या ठिकाणी गुंठ्याला तीन टनाचा ॲव्हरेज शंभर टक्के मिळेल असा त्यांचा विश्वास आहे. आपण एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानावर हा प्लॉट विकसित केलेला आहे. त्याचबरोबर अ, या ठिकाणी ऊस तोडायचे मजूर आहेत यांची सुद्धा प्रतिक्रिया आपण बघू शकतो. मामा, आपल्याला हा प्लॉट ऊस तोडताना कशा पद्धतीचा ऊस म्हणजे तुम्हाला काय वाटतं, या
काय वाटतं तुम्हाला?
चांगला ऊस आहे, झाड चांगलं होतं, झाड झाड एकदम
प्रक्रिया तुमची प्रतिक्रिया? जाड आहे आणि एका अ, अ, किती तुकडे होतात?
तीन चार तुकडे होते म्हणा ना.
चार तीन चार तीन तिकडे.
म्हणजे तीन चार तीन चार तुकडे या एका एका ऊसाचे होत आहेत.
हा.
जाडीला चांगला आहे आणि वज- वजन सुद्धा चांगल्या पद्धतीचं येत आहे, अशी त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांच्या तोंडातून प्रत्यक्षपणे ऐकलेली आहे.
वजन चांगलं आहे.
अं, या प्लॉटमध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं चांगलं आणि दर्जेदार उत्पन्न आपण घेऊ शकतो.
हे टिकावलं उठतात बोल. तिथं दोन खेळ उठला इकडे पहिले घर आले काय?
अं, त्याचबरोबर अं, एका ऊसाचा आपण लाईव्ह वजन काटा आणलेला आहे. त्या वजन काट्यावर आपण वजन करू शकतो एका ऊसाचं, म्हणजे आपल्याला समजेल अं, किती कशा पद्धतीने वजन येत आहे.
ते वॉटर शूट आहे.
हा, हे वाटतं ह्यातला एक ऊस आता
वॉटर शूटचं पण वजन करायचं करायचं आणि जेट्या ऊसाचं पण वजन करायचं, दोन्ही एक आहे.
हे वजन आपण अं, काटा घेऊन आलेलो आहोत.
ते समोरचा जरा पाला काढा हिरवा पनाट्या वजन काटा पुढे.
करायचं.
हा का
कांड्या मोजा प्रथमतः सर्व.
हा या कांड्या आपण अं, एक चाळीस पंचेचाळीस केलेत.
मला तुम्ही
कांदा मोजू.
कोयता कोयता
सांगा, आपली लागण किती तारखेची होती?
आपली लागण सतरा जूनची तारीख आहे, सतरा जून दोन हजार
कोयता कोयता
तुम्ही लाईव्ह मध्ये कांड्या आता आपण मोजणार आहे, त्यासाठी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस आणि वाड्यातली चव्वेचाळीस कांडी तयार आहेत.
बावीस.
याचं आपण आता वजन अं, बघूया मामा.
आम्हाला कणके करा हो.
कसं करताय?
हेच हे
किती करायचं लांब?
तीन करा की, म्हणजे आपल्याला वजन माहिती.
तीन चार करा काय अडचण नाही.
तीन चार करा. हा करा.
मधनं कट करायचं.
शेवटणार नाही, नाही, नाही. बोटिंग
हा,
जरा पुढे या, वजन दाखवा यासनी.
अं, आपण वजन बघू शकतो. एका ऊसाचं वजन केलेलं आहे साधारणतः अं, तीन किलो दोनशे ग्रॅम, म्हणजे एक साधारणतः अं, तीन सव्वा तीन किलोचा एक ऊस भरलेला आहे.
दोनशे सत्तर ग्रॅम आहे.
अशाच पद्धतीचे ऊस त्यांच्या परिक्षेत्रात आपण बघू शकतो. वजनमध्ये तीन पॉईंट दोनशे पासष्ट म्हणजे साधारणतः सव्वा तीन अं, च्या रेंजला ऊसाचं वजन आहे.
ऊस भरला की
त्यामुळे चांगलं उत्पादन मिळून शंभर टक्के एकरी यांना एकशे वीस टनापर्यंत उत्पादन शंभर टक्के मिळेल असा आत्मविश्वास या सर्व जे ऊस तोडणारे आहेत त्यांना आहे, या शेतकऱ्यांना आहे.
तीन किलो ऊस भरला नाही. बस बस बस.
त्याचबरोबर आपण जे समस्त ऊस उत्पादक शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास ऐकत आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
मी त्यांना एकच संदेश देतो की प्रोडक्ट चांगला आहे, एकदम चांगला आहे, त्यांनी वापरावं, अवश्य वापरावं आणि आपलं उत्पादन वाढवून घ्यावं.
म्हणजे त्यांनी हा संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून शेतकरी तुम्हाला अ, प्रश्न विचारू शकतील वेगवेगळे.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकशे चौऱ्याऐंशी सहाशे दोन.
हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ह्या नंबरवर संपर्क साधा. आमच्या प्रतिनिधी सचिन चव्हाण आहेत. त्याचबरोबर महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र तासगाव या कृषी सेवा केंद्राचा आणि सचिन एस व्ही अॅग्रो टीमचे सचिन चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनातून हा प्लॉट विकसित झालेला आहे. आपणही या तंत्रज्ञानाचा अवश्य एकदा वापर करून आपल्याही शेतामध्ये उत्पादन वाढावं असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.